Sion आणि धारावीला जोडणारा एकशे दहा वर्षांपूर्वीचा ब्रिटिशकालीन ओव्हरहेड ब्रिज अखेर पाडण्यात येणार आहे. तर पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यात येणार आहे. या पुलाचं पुनर्निर्माण होईपर्यंत सायन आणि धारावीकरांना आता वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांनी.
ब्रिटिशकालीन समजला जाणारा सायन धारावी हा ब्रिज अखेर पाडण्यात येणार आहे. मी सध्या त्याच ब्रिजवर आहे, तुम्ही पाहू शकता. सायन धारावी हा ब्रिज आहे तो लवकरच पाडण्यात येणार आहे. सायन, धारावी, वांद्रे, माहीम यांना जोडणारा एकशे दहा वर्ष जुना सायन रेल्वे ओव्हरब्रिज हा महत्त्वाचा कनेक्टर आहे. हा ब्रिज आहे तो सायन रेल्वे स्थानकाच्या वरून जाणारा रेल्वेचा ओव्हरहेड ब्रिज ओळखला जातो. मात्र एकशे दहा वर्ष जुना असलेला हा ब्रिज आता लवकरच पाडण्यात येणार आहे. यासोबतच सायनचा ब्रिज आहे तो कमी उंचीचा बांधण्यात आला होता. पावसाळ्यात लोकल सेवेला पावसाळ्यात या पुलाखाली पाणी साचल्यामुळे लोकल सेवेला देखील फटका बसायचा. आता मात्र या एका महत्त्वाच्या प्रकल्पासाठी तो म्हणजे पाचव्या आणि सहाव्या रेल्वे मार्गावरील पुलाची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी हा ब्रिज तोडावा लागणार आहे. माहीमची सध्या जत्रा सुरू आहे. माहीमची जत्रा सध्या चार तारखेपर्यंत चालेल. त्यानंतर कधीही हा ब्रिज बंद केला जाऊ शकतो आणि त्यानंतर हा ब्रिज कधीही पाडला जाऊ शकतो. मात्र हा ब्रिज पाडल्यानंतर मुंबईकरांना मोठ्या प्रमाणाची वाहतूक कोंडी आहे ती सामना करावा लागणार आहे. मात्र हा जी ब्रिज जेव्हा पूर्ण पूर्णपणे तयार होईल तेव्हा मात्र सायन आणि धारावीकरांना वाहन चालकांना सुटकेचा श्वास भेटेल. Mayur Rane, Saam T V, Mumbai.